महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबईतर्फे बुधवार पंचवीस सप्टेंबरपासून शासकीय रेखाकला एलिमेंटरी इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेला सुरुवात झाली. या परीक्षेसाठी सेलू तालुक्यातून जिल्हा परिषद देऊळगाव गात, न्यू हायस्कूल सेलू, शारदा विद्यालय सेलू, प्रिन्स इंग्लिश स्कूल सेलू, केबा विद्यालय सेलू, याशेर उर्दू हायस्कूल सेलू, नितीन विद्यालय आहेर बोरगाव, यशवंत विद्यालय सेलू, प्रॉस्पर्स public school Selu, vision English school Selu, केबा विद्यालय सेलू, विवेकानंद विद्यालय सेलू, ज्ञानोदय विद्यालय शिंदे टाकळी, गुगळेश्वर विद्यालय धामणगाव, ज्ञानतीर्थ विद्यालय सेलू अशा चौदा शाळांच्या तीनशे सतरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बुधवारी एलिमेंटरी परीक्षेचे वस्तुचित्र व स्मरणचित्र असे दोन पेपर घेण्यात आले होते. आहेर बोरगाव येथील नितीन विद्यालय केंद्रावर एलिमेंटरी परीक्षेसाठी दोनशे एकतीस तर इंटरमिजिएट परीक्षेसाठी शहाऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. केंद्रप्रमुख म्हणून मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, सह केंद्रप्रमुख कला शिक्षक संतोष तारडे, सहाय्यक ज्ञानेश्वर सोळंके, सहाय्यक सुरेंद्र दिशागत यांनी काम पाहिले. सव्वीस सप्टेंबर रोजी नूतन विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक एन एम देशपांडे, शारदा विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक चंद्रशेखर नावाडे, पत्रकार विलास शिंदे, Ram Sonawane, केबा विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक डी एम नागरे यांनी नितीन विद्यालयात सुरू असलेल्या या परीक्षेची पाहणी करत विद्यार्थी व संस्था चालकाचे कौतुक केले. दरम्यान एलिमेंटरी इंटरमिजिएट पर्यवेक्षक म्हणून D S More, M A Borkar, Brahmarakshe Chavan, M K Sangule, H A Kshirsagar, T M Ghodke, K V Panchal, A D Sawant काम पाहत आहेत. परीक्षा यशस्वीसाठी पांडुरंग लाडाने, आबासाहेब बिडवे, गंगाधर अवचार, राजेभाऊ चव्हाण, विष्णू आंधळे, कैलास चोकंपाळे, आहेरकर मॅडम, भगवान पवार, कैलास कदम, शिवाजी काळे, कैलास पुंगळे, ग्रंथपाल मोगरे सह इतरांचे सहकार्य लाभले आहे. परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दहावी शिक्षक मंडळाच्या परीक्षेच्या गुणपत्रिकेत श्रेणीनुसार सवलतीचे गुण दिले जातात.